यानंतर नर्सरी रोप जर तुम्ही आणला असेल तर प्लॉट हार्मिंग प्रोसेस ही जी आपण आपल्या ट्रेनिंगमध्ये सांगितलेली आहे ही सुद्धा करणं गरजेचं आहे. शॉर्टमध्ये घेतो, तुम्ही ट्रेनिंगवाले आहेत सगळे. बघा, यामध्ये आपल्याला प्रतिरोप आणि एक 100 लिटर पाणी घ्या, प्रतिरोप 10 ml पाणी जाईल असं आपल्याला करायचं आहे. याचा कार्यकाळ हा जवळपास 9 दिवसाचा कार्यकाळ आहे. त्यामध्ये आपल्याला काय करायचंय, रोप आणल्यानंतर शेड तयार करायचं आहे, चारू बाजूने ताडपत्री लावायची, ग्रीन हाऊस लावायची, त्यामध्ये वरून 80% सावली देणारी ताडपत्री टाकायची आणि त्या ताडपत्रीमध्ये आणल्या आणल्या रोप ठेवायचं आहे. आणि त्याचं कारण ठेवल्यानंतर आपल्याला फवारणी करायची आहे 13 40 13 15 ग्राम मॅग्नेशियम सल्फेट 15 ग्राम, मायक्रोन्युट्रिएंट टाका एखादा 15 ग्राम आणि पाणी फवारा. हे टाकल्यानंतर 5-10 मिनिटानंतर पुन्हा पाणी फवारा आणि दुसरी फवारणी आपल्याला करायची दुसऱ्या वेळेस 19 19 15 ग्राम आणि 22 7 ग्राम याची आलटून पालटून आपण दर 2 दिवसाला 3 दिवसाला फवारणी करायची आहे. त्यानंतर 3 दिवस झाले की आपल्याला 50% वाली ताडपत्री टाकायची आहे आणि 3 दिवसानंतर ताडपत्री ओपन करायची. असे 9 दिवस या पूर्ण आपलं जे पीक आहे, जे रोप आणलेलं आहे, यावर आपल्याला काय करायचंय, प्रोसेस करायची. असं केल्याने काय होतं की जेव्हा आपण नर्सरीमधून रोप आणतो, हे नर्सरीमधलं रोप म्हणजे एसी मधलं रोप असते. थोडक्यात सांगायचं म्हणजे आपण जर एसी मधून डायरेक्ट उन्हामध्ये गेलो तर आपल्याला सुद्धा उन्हाचा तडका बसतो. त्याच पद्धतीनं हे नर्सरीमध्ये जे वातावरणामध्ये अनुकूल वातावरणामध्ये जे रोप असते ते जेव्हा शेतामध्ये येतं तेव्हा बरंचसं रोप आपलं बाद होतं, जळतं, मरतं. ते होऊ नये म्हणून आपल्याला आपल्या शेतामध्ये 80% वाली ताडपत्री 3 दिवस ठेवायची, नंतर ती ताडपत्री काढायची, 50% वाली ताडपत्री तिच्यावर टाकायची, ग्रीन हाऊस टाकायचं आणि नंतर ताडपत्री ओपन करायची 3 दिवस, नंतर आपल्याला शेतामध्ये लावायची. त्यामध्ये तुम्ही फवारणी एक दिवस आड करून करू शकता, 2-3 फवारण्या जरी केल्या तरी काही मोठी गोष्ट नाही, उलट चांगली गोष्ट आहे. हे आपल्याला प्लांट हार्मोन प्रोसेस म्हणून त्याला ही पद्धत आहे आणि ही प्रचलित पद्धत आहे.
शेतकऱ्याच्या ज्ञानात भर पडावा, कमी खर्चामध्ये शेतकऱ्याला जास्त उत्पादन घेता यावं यासाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केला आहे ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. या कोर्समध्ये आम्ही तुम्हाला रासायनिक खताचा योग्य वापर कसा करावा, रासायनिक खते कमी वापरून जास्त उत्पादन कसं घ्यावं, जीवाणू खताचा वापर कसा करावा, पाणी व्यवस्थापन म्हणजे वॉटर मॅनेजमेंट कसं करावं, त्याचबरोबर PGRचा वापर करून आपल्या पिकाची ग्रोथ कशी करावी, त्याचबरोबर रासायनिक खते पिकाला जास्त प्रमाणात उपलब्ध व्हावी यासाठी त्यावर प्रोसेस काय करावी, त्याचबरोबर फुकटामध्ये जीवाणू आपल्याला कसे उपलब्ध करता येतील याबद्दलचे आम्ही कोर्स लॉन्च केलेला आहे. या कोर्सला तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर हाय करा, मी तुम्हाला डिटेल पाठवेन.